नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत किडनी फेल व्हायच्या आधी काय काय लक्षणे आपल्या शरीरात दिसू शकतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच महत्त्वाची आणि आरोग्यदायी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. तर आपल्याला प्रथमतः आपली जी लघवी आहे ती कमी होते, म्हणजे लघवीचे जे प्रमाण आहे ते कमी होते. त्यानंतर लघवीचा रंग बदलणे, त्यानंतर लघवीमध्ये फेस येणे, त्यानंतर पायामध्ये सूज येणे, त्यानंतर चेहऱ्यावर सूज येणे, त्यानंतर आपल्याला थकवा येणे, म्हणजे असा थकवा जाणवतो, त्यानंतर मळमळ आणि उलटी होणे, त्यानंतर भूक न लागणे, त्यानंतर श्वास घेण्यास त्रास होणे, त्यानंतर व्यवस्थित आपल्याला झोप न येणे. अशा प्रकारे किडनी फेल होण्या अगोदर आपल्याला लक्षणे दिसू शकतात. तर असं काय आपल्याला जाणवल्यास डॉक्टरशी आपल्याला संपर्क करायचा आहे आणि आपली जी किडनी संबंधित जे लक्षणं आहेत ते डॉक्टरला सांगायचे आहे आणि त्याच्यावर लगेच ट्रीटमेंट चालू करायची आहे. तर अशा प्रकारे आजची माहिती होती. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि अशीच आरोग्यदायी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.